मालेगाव येथील 2008च्या बॉम्बस्फोट प्रकरणात विशेष NIA कोर्टानं आज एक ऐतिहासिक निकाल जाहीर केला. या प्रकरणातील सातही आरोपींची पुराव्यांअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली. गेल्या 17 वर्षांपासून सुरू असलेल्या या खटल्याचा निकाल देशभरात चर्चेचा विषय ठरलाय. या प्रकरणात साध्वी Pragya Singh Thakur यांच्यावरती मुख्य सूत्रधार असल्याचा ठपका ठेवत लेफ्टनंट कर्नल श्रीकांत प्रसाद पुरोहित यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप करण्यात आले होते. त्यामुळे या व्हिडिओतून पाहूयात लेफ्टनंट कर्नल श्रीकांत प्रसाद पुरोहित नेमके कोण आहेत आणि त्यांच्यावरती कोणते आरोप जे आहेत ते करण्यात आले होते. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
29 सप्टेंबर 2008 म्हणजे 17 वर्षांपूर्वी मालेगावच्या भिक्खू चौकात झालेल्या स्फोटात 6 जणांचा मृत्यू झाला होता, तर 100 पेक्षा अधिक जण गंभीररित्या जखमी झाले होते. रमजानमध्ये लोक नमाज अदा करण्यासाठी जात असताना MH 15 P 4572 या बाईकमध्ये स्फोट करण्यात आला. या स्फोट प्रकरणी साध्वी Pragya Singh Thakur यांच्यासह Colonel Prasad Purohit, मेजर रमेश उपाध्याय, अजय रायकर, स्वामी दयानंद पांडे, समीर कुलकर्णी, सतीश चतुर्वेदी यांच्यावरतीही गुन्हे दाखल होते. साध्वी Pragya Singh Thakur यांच्यासह Colonel Prasad Purohit यांच्यावरती दहशतवादी कट रचणं, खून करणं, धार्मिक उन्माद पसरवणं असे आरोप होते. आता Colonel Prasad Purohit नेमके कोण आहेत पाहूयात. पुरोहित यांचा जन्म आणि शिक्षण पुण्यात झालं. त्यांचे वडील बँकेमध्ये सरकारी अधिकारी होते. 1994 मध्ये पुरोहित सैन्यामध्ये रुजू झाले. चेन्नईत त्यांनी प्रशिक्षण घेतलं. त्यांची पहिली पोस्टिंग ही जम्मू काश्मीरमध्ये झाली. 1994 साली मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये त्यांनी स्थान मिळवलं होतं. मात्र प्रकृतीच्या कारणास्तव त्यांना मिलिटरीच्या इंटेलिजन्स विभागामध्ये शिफ्ट करण्यात आलं. 2002 ते 2005 दरम्यान दहशतवादी पथकामध्ये त्यांनी काम केलं. दहशतवाद विरोधी ऑपरेशनसाठी त्यांना MI-25 intelligence field security युनिटमध्ये तैनात करण्यात आलं होतं. या दरम्यान ते नाशिकमधील निवृत्त मेजर रमेश उपाध्याय यांच्या संपर्कात आले. निवृत्त मेजर उपाध्याय हे मालेगाव स्फोटातील आरोपी आहेत. उपाध्याय यांनी Abhinav Bharat ही हिंदुत्ववादी संघटना बनवली होती. या Abhinav Bharat संघटनेत पुरोहित सहभागी झाले. याच संघटनेवरती मालेगाव स्फोटाचा आरोप लावला होता. पुरोहित यांच्यावरती सैन्याचे 60 किलो RDX चोरणं, Abhinav भारतला फंडिंग करणं आणि संघटनेतील लोकांना ट्रेनिंग देण्याचे आरोप जे आहेत ते ठेवण्यात आले होते. चोरी झालेल्या RDXचा काही भाग मालेगाव स्फोटामध्ये वापरला होता असं सांगण्यात येतं. दरम्यान कोर्टानं आता पुरोहित यांची निर्दोष मुक्तता केली आहे. पुरोहित यांच्यावरती आरोप सिद्ध करणारे कुठलेही पुरावे नसल्याचं निरीक्षण कोर्टानं नोंदवले. दरम्यान मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणात Colonel Prasad Purohit यांनी कोर्टामध्ये पोलिसांवरती देखील काही गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते. आपल्याला कशा पद्धतीने टॉर्चर केलं हे त्यांनी यावेळी कोर्टामध्ये म्हटलं होतं. पुरोहितांच्या म्हणण्यानुसार त्यांना 29 ऑक्टोबर 2008 साली अटक केली होती, पण ATSने त्यांना अटक केल्याचं दाखवलं नाही. एवढंच नाही, त्यांना अटक केल्यानंतर खंडाळ्यातील एका बंगल्यामध्ये नेलं होतं. पुरोहितांच्या म्हणण्यानुसार Mumbai तील ATS अधिकाऱ्यांनी त्यांचा छळ केला, डावे गुडघे तोडले. ATS अधिकाऱ्यांनी RSS, विश्व हिंदू परिषदेच्या काही नेत्यांची आणि योगी आदित्यनाथ यांचे नाव घेण्यासाठी दबाव टाकला असाही आरोप पुरोहित यांनी केला होता.
पण आता कोर्टाने या बॉम्बस्फोट प्रकरणात साध्वी प्रज्ञा आणि Colonel Prasad Purohit यांच्यासह सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. बॉम्बस्फोट प्रकरणात आरोपींविरोधात कोणतेही सबळ पुरावे नाहीत, कोणत्याही आरोपींच्या बोटांचे ठसे या ठिकाणी सापडलेले नाहीत. आरोपींमध्ये बैठका झाल्या आणि त्यांनी स्फोटाचा कट रचल्याचा पुरावा तपास यंत्रणेकडे नाही असं कोर्टानं म्हटलं. स्फोटामध्ये वापरलेलं RDX Prasad Purohit यांनी आणल्याचा पुरावा रेकॉर्डवरती नाही असाही उल्लेख यावेळी कोर्टानं केला आणि आरोपींची निर्दोष मुक्तता करण्यात आली. या खटल्यात एकूण 323 साक्षीदारांची चौकशी झाली, परंतु 37 साक्षीदारांनी आपले जबाब फिरवले, ज्यामुळे अभियोजन पक्षाची बाजू कमकुवत झाली. दरम्यान हा निकाल मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाच्या तपास प्रक्रियेवरती प्रश्नचिन्ह निर्माण करतो. विशेष सरकारी वकिलांनी सकृतदर्शनी पुराव्यांचा दावा केला होता आणि मृत्यूदंडाची मागणी केली होती, परंतु कोर्टाने पुराव्यांच्या अभावामुळे ही मागणी फेटाळली. हा निकाल दहशतवाद विरोधी कायद्यांचा वापर आणि तपास यंत्रणांच्या कार्यपद्धतीवरती नव्याने चर्चा घडवून आणणार आहे.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.